साडे दोन हजार साली या कार्यालयाची स्थापना या ठिकाणी झाली नेरळ परिक्षेत्र म्हणून परंतु ती जुन्या इमारतीमध्ये एका जुन्या ऑफिसमध्ये याची सुरुवात या ठिकाणी झालेली होती परंतु आज खऱ्या अर्थाने सुंदर अशी इमारत या ठिकाणी होत असताना माथेरान वनक्षेत्र हा फार मोठा परिसर आहे जवळजवळ दोन हजार दो, दो, दो दो आठशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्र या परिसराचं वनक्षेत्र म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण वनपाल असतील वनरक्षक असतील आणि वनपरिषद अधिकारी असतील ते सहावेजण या ठिकाणी या वनसंरक्षण या ठिकाणी करत असतात त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आज आम्हाला साहेब या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की जे कर्जाचं खऱ्या अर्थाने सौंदर्य म्हणून ओळखलं जातं कर्जतचं आपण सारे जण मुंबईकर असेल संपूर्ण महाराष्ट्र आज कर्जतकडे पाहताना जे कर्जत हाय का खजाना म्हणून कर्जतला ओळखलं जातं ते नैसर्गिक सौंदर्य हे कर्जतला जे लाभलेलं आहे ते सारं हे सगळ्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत वनरक्षक म्हणून आपण जी जबाबदारी आपण या ठिकाणी पाळलेली आहे आणि त्यामुळेच आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य गोळलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे या गोष्टीचा सारखा अभिमान साहेब आम्हाला आहे की आपण आज पाहता की कर्जतमध्ये कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी साहेब नाही आहे परंतु पर्यटनाला आम्ही या ठिकाणी चालना दिलेली आहे आणि पर्यटन कर्जचं कसं वाढेल याला आम्ही प्राधान्य या ठिकाणी देत असताना या ठिकाणी पर्यावरण आणि पर्यटन त्याचा समतोल राखण्याचं काम हे नेहमी आम्ही या ठिकाणी सांगत असतो की जर आपण पर्यावरणाचा समतोल आपण राखा पर्यावरणाला जर आपण या ठिकाणी चालना दिली तर पर्यटन अजून चांगल्या प्रकारे या ठिकाणी वाढेल आणि पर्यटन आणि पर्यावरण हे खऱ्या अर्थाने एकत्रपणे आम्ही कर्जतमध्ये जपण्याचं काम आम्ही साहेब या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून आपण पाहता की जगभरामध्ये माथेरानची ओळख जे आहे ते जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ म्हणून माथेरानची ओळख आहे परंतु माथेरानची ओळख जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ जे आहे ते खऱ्या अर्थाने माथेरान हे पर्यटन पर्यावरणाचा ठेवा असणार हे माथेरान आहे आणि यामुळे माथेरान हे संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि अशा पद्धतीने हे संपूर्ण राहुल पाटील आपण ज्या पद्धतीचं काम संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत उभं केलेलं आहे मी खरोखरच नाईक साहेब मी राहुल पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगली टीम ही संपूर्ण या रायगड जिल्ह्याला राहुल पाटलांच्या युवा नेतृत्व युवा अधिकारी अतिशय एक ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे आणि आपण या ठिकाणी विश्वास मारून तुम्ही जे सांगितलं की वनवणवा ही सर्वात मोठी समस्या आहे डोंगराळ भाग आहे त्यामुळे वनवनवा रोखण्याचं एक मोठं आव्हान या ठिकाणी त्या सगळ्या अधिकाऱ्यांसमोर या वनपाल असतील यांच्या वन सगळ्यांसमोर मोठं आव्हान या ठिकाणी असतं परंतु याचं नियोजन सुद्धा राहुल पाटील आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे ते खरोखरच अप्रिसेट आहे की आम्हा सगळ्यांना आपल्यासारखे अधिकारी आम्हाला ज्या ज्या वेळेस लाभतात त्या त्या वेळेस एक डेव्हलपमेंट एक वेगळ्या पद्धतीने या संपूर्ण रायगड जिल्ह्याची होत असते आणि ती खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे तर आज या ठिकाणी भाषण करत असताना साहेब माझे दुसरी कर्म आहे मी आमदार म्हणून काम करत असताना आज मला खऱ्या अर्थाने आनंद अभिमान या ठिकाणी वाटत आहे की आज पुणे व्यासपीठावर उपस्थित आहेत तुमची माझी जर राजकीय हिस्ट्री आणि सामाजिक कार्याची जर मी आपल्या समोर उभा जो आहे उपस्थित असताना सगळ्यांना या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगतो की नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते आमच्या मन भाग्य आहे की मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो आपल्या समोर उभा आहे मी एक संघर्षात उभा असणारा हा युवक आहे मी माझी सामाजिक परिस्थिती राजकीय परिस्थिती काम करत असताना त्यावेळेस या ठिकाणी सांगेल की वयाचा बावीस वर्ष वर्षाचा असताना त्यावेळेस मी रिलायन्स मध्ये साहेब जॉब साठी आपल्या माध्यमात त्या ठिकाणी अशोक कोहेकर आपलं नेतृत्व काम पाहत होते आणि त्या माध्यमात युनियनच्या माध्यमात मी त्या ठिकाणी रिलायन्सला जॉईन झालो खंडू पाटील माझे काका ते आपले युनियन लीडर होते आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सुनील भगत आपण उपस्थित हा सारे जण या ठिकाणी मी त्यावेळेस जी माझी सुरुवात त्या ठिकाणी सामाजिक कार्याची त्या ठिकाणी केली आणि खऱ्या अर्थाने कामगाराला अन्याय होऊ नये म्हणून त्यांचं नेतृत्व साहेब त्या ठिकाणी केलं आणि शाबीरभाई पंचाण्णवला कामगार मंत्री असताना त्या ठिकाणी मंत्रालय समोर उपोषण आमदार जो आहे तो महेंद्र आपला कार्यकर्ता म्हणून शिवसैनिक म्हणून आपल्या नेतृत्वाखाली आपल्या सातत्याने साडेआठ वाजता आपल्या घरी असेल शेतावर असेल त्या ठिकाणी आपण भेटा तिथे आम्ही येऊन त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून भेटत होतो एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून मी त्यावेळेस माझ्या कार्याची सुरुवात केली बाळासाहेबांनी आपल्याला शाबीर भाईना कामगार मंत्र्यांना आदेश केला की शिवसैनिक उपोषण जाऊन त्या ठिकाणी त्यांना भेट द्या शाबीर भाई आम्हाला उपोषण भेट द्यायला आले आणि आं त्यांनी आमचं उपोषण त्या ठिकाणी सोडवलं त्याच दिवसापासून वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा सा शिवसैनिक म्हणून मी आपल्या समोर आतापर्यंत काम करत आलेलो आहे आणि हा आदर्श नेहमीच साहेब आपण जे काम नवी मुंबईमध्ये उभं केलं खरोखरच मी आज नाईक साहेबांबद्दल तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती देणार आहे की या नेतृत्वानी असं नेतृत्व आपल्या समोर अभ्यास नेतृत्व आहे ज्ञानी नेतृत्व आहे की या नेतृत्वानी एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट शहरी भागाचा विकास नगरांचा विकास हा कशा पद्धतीने करावा तर नवी मुंबईचं जे विजन नाईक साहेबांनी त्या काळामध्ये चार दशकापूर्वी त्यांनी जो विजन त्यांनी ठेवलं आणि आज आपण पाहताय की नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने सोन्याचा भूर निघत आहे अशा पद्धतीची डेव्हलपमेंट जर कोणी केली असेल तर ते नेतृत्व कामदार नाईक साहेबांच्या हो पुढेच आज आपण नवी मुंबईचं वैभव आपण सारे जाणून पाहताय असं नेतृत्व आपल्या समोर आज वनमंत्री म्हणून उभा आहे वनमंत्री म्हणून त्यांनी मागील काळामध्ये सुद्धा अतिशय उल्लेखनीय कामगिरी त्यावेळी सुद्धा केलेली आहे हरित महाराष्ट्र म्हणून त्यांनी जी संकल्पना राबवली गेली ती खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळ्या उद्देशाने त्यांनी त्यावेळेस जे काम सरकारच्या माध्यमातून उभं केलं ते खरोखरच उल्लेखनीय आहे आणि म्हणून असं नेतृत्व आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी लाभलं त्यांच्या नेतृत्वाखाली एक लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करत आहे आज बघा या ठिकाणी त्यांनी किती विजय देऊन काम करतात राजकीय मुलं तर ध्वनी संजीव संजीव माझा अतिशय जवळचा मित्र आणि आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी काल होऊन त्यांचा प्रचार सुद्धा रात्रंदिवस आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे फक्त नाईक साहेबांचे चिरंजीव म्हणून आणि आज नातू या ठिकाणी संकल्पाला घेऊन आलेले म्हणजे असं विजन घेऊन संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करणारं हे नेतृत्व अतिशय ज्ञानी नेतृत्व म्हणून आम्ही सारेजण त्यांच्याकडे पाहतो आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव आम्हाला लाभला हे खऱ्या अर्थाने आमचं साऱ्यांचंच भाग्य आहे साहेब या ठिकाणी आवर्जून आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगेल की इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे एक व्याख्या ते आहे त्यांनी असं म्हटलं गेलंय त्यांचं नाव आहे प्लेटो की खरोखरच त्यांची तुलना त्यांनी केलेली त्या वाक्याची तुलना आपल्या जे असा करेल की त्यांनी असं म्हटलं गेलंय टू किफ द सोसायटी हॅपी फॉर गव्हर्नर शुड बी वाईट समाज सुखी होण्यासाठी शासनाच्या हा ज्ञानी असावा लागतो आणि असं ज्ञानी नेतृत्व चार दशके काम करणारं गणेश नाईक साहेबांच्या रूपाने या परिसराला आपल्याला संपूर्ण नवी मुंबई कर्जत होता आपल्या या संपूर्ण परिसराला लाभलेलं ला आहे असं नेतृत्व आपल्याबरोबर काम करत आहे त्यांच्या नेतृत्वाबरोबर वर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आम्हाला फार अभिमान आहे आणि खरोखरच आज जे विजन आपण या ठिकाणी साहेब ठेवलेलं आहे आणि आपण वनमंत्री म्हणून जे विजन ठेवून काम करत आहात बघाशी नाईक साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये वनक्षेत्र जे आता आहे ते वनक्षेत्र आम्हाला अजून वाढवायचं त्यासाठी अजून जागा लँड खरेदी करायचे बघा किती विजन ठेवून काम करणारं हे नेतृत्व आहे की वनक्षेत्र जे आहे ते कमी न करता ते वाढलं पाहिजे या दृष्टीने काम करणारं हे नेतृत्व आहे आणि म्हणून साहेब आपल्याकडनं जे जे आपण आपण आतापर्यंत मी जे जे मागितलं ते आपण सडल आता देत आलेलं आहे आपण मला मुलासारखे मानता आपण जे आतापर्यंत जे योगदान जे आपण मला जे काय गुरुतुल्य म्हणून आपण जे आतापर्यंत जे योगदान आपण दिलेलं आहे किंवा जे आम्हाला जेला म्हणून मला तुम्ही जे मला सहकार्य करत आतापर्यंत आलेला ते खरोखरच आमच्यासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे अनेक प्रश्न कर्जतमध्ये प्रलंबित आहेत परंतु मी एकाच आपल्याला सांगेन की जे नव्याने डेव्हलपमेंट आम्ही कर्जतची करत आहे कर्जत मी खऱ्या अर्थाने मी ज्या पद्धतीने आता मी आम्ही जे स्वप्न पाहिलेलं आहे की कर्जतचं नंदन व्हावं कर्जतची एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या तालुक्याची या मतदारसंघाची व्हावी या दृष्टीने साहेब मी काम करत असताना आपलं योगदान फार मोळाचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी मला कर्जत तालुक्यासाठी एक वनउद्यान आपण या ठिकाणी आम्हाला तुम्ही करून द्या जेणेकरून आम्हाला कर्जतकारांना एक वेगळा आम्हाला अभिमान वाटेल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र या ठिकाणी असताना एक वन उद्यान आमच्यासाठी त्या ठिकाणी असावं आणि हा साहेब कर्जत हा राज्यमार्ग आहे या राज्यमार्गावर आता आपण या ठिकाणी कल्याण ते कर्जत हा राज्यमार्ग गेली कित्येक वर्ष साहेब यामध्ये फॉरेस्टच्या बरीचशी जागा या ठिकाणी आहेत म्हणजे मागच्या वेळेस सीएमने असे आदेश केलेले होते की ज्या ज्या वेळेस जे जे रस्ते आहेत ते अस्तित्वातले रस्ते आहेत त्या रस्त्यांना आपण ठिकाणी कारण असताना आपण त्या ठिकाणी सांगताय की बाबा आपण ज्या ठिकाणी फॉरेस्टची परमिशन घ्या तर मग साहेब डेव्हलपमेंट त्या ठिकाणी थांबली जाते था तर राज्य मार्ग शास्त्र हा जो आहे याच्यामध्ये असणारे आमचा शेळू असेल नेरल असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साहेब ऍक्सिडेंट या ठिकाणी होत आहे तेवढाच भाग फक्त भाग असल्यामुळे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट रस्ते थांबलेले आहेत तर आपण तो आदेश या ठिकाणी देण्यात यावा जेणेकरून कर्ज ते कल्याण हा मार्ग जो आहे हा संपूर्ण त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरण होऊन त्या ठिकाणी प्रमाण आहे थोडा भाग राहिलेला आहे तो सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण करून द्यावा जेणेकरून कर्जचं जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे आणि आपण या ठिकाणी आता जी नव्याने आपण जी लागवड या ठिकाणी वृक्ष लागवड करतात त्यामध्ये कर्जतसाठी जसं कर्जत नैसर्गिकदृष्ट्या जसं सौंदर्याने लढलेलं आहे तसं इथे लागणारी तस झाडं सुद्धा सुगंधी झाडं आपण लावावी त्या ठिकाणी सुद्धा आपण तसे आपण लावायची तो एक प्लान या ठिकाणी करावा की कर्जत हे कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नसताना अनेक मुंबईकर असतील पुणेकर असतील महाराष्ट्रात ना देशभरात ना लोक कर्जतमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात आणि या सगळ्यांच्यासाठीच आपण या ठिकाणी सुगंध वृक्ष लागवड या ठिकाणी करावी जेणेकरून माझं कर्जत हे सुंदर कर्जत ग्रीन कर्ज आणि या खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी ग्रीन टुरिझम हब म्हणून या कर्जची ओळख व्हावी अशा पद्धतीचं काम आपण या कर्जसाठी वनमंत्री म्हणून आपण त्या ठिकाणी लक्ष देऊन करावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी आलात आपण जो या ठिकाणी बहुमूल्य वेळ दिलेला आहे त्याबद्दल आपल्या मनापासून या ठिकाणी सर आभार व्यक्त